नमस्कार मित्रांनो, राज्यातील बसस्थानकांचा विकास होऊन आता प्रत्येक बसस्थानकावर चार्जिंग स्टेशन उभारलं जाणार आहे आणि यासाठी महाराष्ट्र शासनाकडून दोनशे पन्नास कोटी इतका निधी वितरितही करण्यात आला आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे तो आलेला आहे. नक्की काय जी आर आहे ते सर्वात पहिल्यांदा बघूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बसस्थानकाचे आधुनिकीकरण व इतर सोयीसुविधा कार्यक्रमांतर्गत विकास कामे करण्यासाठी रुपये अडीचशे कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा जी आर आहे. या जी आरमध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास बसस्थानकांचे आधुनिकीकरण व पुनर्बांधणी, बस खरेदी, विद्युत प्रणालीवर चालणाऱ्या बससेवेकरिता चार्जिंग स्टेशन उभारणे व इलेक्ट्रिक वाहने भाडेतत्वासाठी व्यवहार्यतापूरक निधी इत्यादी विकास कामासाठी निधीची आवश्यकता असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये महामंडळाच्या बसस्थानकांचे आधुनिकीकरण व इतर इतर सोयीसुविधा कार्यक्रमांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तरतुदीतून रुपये पंधराशे अकरा पॉईंट झिरो सहा कोटी निधी वितरित करण्याबाबत उपा उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, मुंबई यांनी संदर्भीय पत्रान्वये शासनास विनंती केली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास महामंडळाच्या बसस्थानकांचे आधुनिकीकरण व इतर सोयी सोयीसुविधा कार्यक्रमांतर्गत या लेखा शीर्षकाखाली वित्त विभागाने उपलब्ध करून दिलेला निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता निर्णय काय आहे ते बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास महामंडळाच्या बसस्थानकांचे आधुनिकीकरण व इतर सोयीसुविधा कार्यक्रमांतर्गत बसस्थानकांचे आधुनिकीकरण व दर्जावाढ या योजनेअंतर्गत जी कामे प्रगतीपथावर आहेत, तसेच ई बसेस चार्ज चार्जिंग स्टेशन उभारणे इत्यादी कामासाठी रुपये दोनशे पन्नास कोटी इतकी रक्कम प्रदान करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर रुपये अडीचशे कोटी हा खर्च सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून भागविण्यात यावा आणि सदर खर्च सार्वजनिक क्षेत्रातील व इतर उपक्रमांना सहाय्य, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ बसस्थानकांच्या आधुनिकीकरणांतर्गत बांधकाम व इतर सोयीसुविधा भांडवली मत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात याव्या. यासाठी परिवहन आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी प्राधिकृत करण्यात येत असून त्यांच्या कार्यालयातील आहरण व संवितरण अधिकारी असलेले लेखाधिकारी यांनी सदर रक्कम आहरित करून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळास सादर करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. धन्यवाद.